न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम संगमनेर तालुक्यातील कसरा दुमाला येते समस्त ग्रामस्थ ग्रामपंचायत तसेच विविध संस्थांच्या वतीने बैलपोळ्या निमित्त अनोख्या पद्धतीने ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला गेल्या तीन वर्षापासून पारंपरिक बैलपोळ्यासोबतच सोबतच मिरवणूक काढून ग्रामस्थ हा उपक्रम साजरा करत आहेत यावर्षीही भव्य अशी ट्रॅक्टरची मिरवणूक काढण्यात आली गावकरी गावातील शेतकरी बांधव व नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला शेतकऱ्यांच्या जीवनात ट्रॅक्टरचे वाढते महत्व आणि शेतीला मिळालेला आधुनिक पाठिंबा या निमित्ताने साऱ्यांनी ट्रॅक्टर पोळ्याचा आनंद लुटला या मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी शरद खतोडे शंकर वाळके रमेश काळे राजेंद्र गुंजाळ दिगंबर ताजने कैलास घोडेकर सुरेंद्र गुंजाळ निलेश घोडेकर रामा शिंदे प्रवीण शिंदे गणेश वाळके शिवाजी घुले अशोक काळे सोमनाथ नाईक रंगनाथ वाळके सुनील वाळके संतोष सावंत आदींनी विशेष परिश्रम घेतले गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कसारा दुमाला येथे ट्रॅक्टर पोळा एक वेगळीच परंपरा बनली आहे संगम निरहोल शावित शेख बैल पोळा हा सांस्कृतिक सण आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे बळींची संख्या कमी झाली त्यामुळे आम्ही तीन वर्षापासून ट्रॅक्टरची मिरवणूक काढ काढण्यात येते त्याचबरोबर जे सी बी असतात पुढे गेल्यावर काही कासार तुम्हाला नजिक टिकून जे बैल येतात ते बैल असतात त्याच्यामध्ये सहभागी ट्रॅक्टर असतात जेसीबी असतो अशा प्रकारे आम्ही मोठ्या सर्व राजकारण बाजूला ठेवून सर्व सामाजिक कार्य म्हणून आम्ही हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतो आपण सण साजरा करत आहे आणि आम्ही हा बैलपोळा सण गेली अकरा वर्षापासून आम्ही हा सण साजरा करतो परंतु बळींची संख्या कमी असल्यामुळे आम्ही हा तिसरा वर्ष ट्रॅक्टरची मिरवणूक आम्ही काढण्यात येते बैल पोळा ट्रॅक्टर हा शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखला जातो आणि म्हणून आम्ही बळींची संख्या जरी कमी असली तरी आम्ही जोड आम्हाला शेतीला व्यावसायिक म्हणून नांगरणी असो फवारणी असो सर्व ठिकाणी ट्रॅक्टर उपलब्ध असतो आणि सर्व ट्रॅक्टरच माश्या म्हणून करतात म्हणून आम्ही ट्रॅक्टरांची रॅली मोठ्या संख्येने पार पाडतो आम्ही कासारा तुम्हाला ग्रामस्थ पंचक्रोशीतील ग्रामस्थ शेतकरी बांधव असो ट्रॅक्टर मालक असो सर्व सर्व धर्म समभाव या नात्याने आम्ही हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो बैल पोळ्याच्या मी माझ्या कासारा तुम्हाला पंचक्रोशी क्रोशीतील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो मी शरद सतोडे काताराजोर म्हणून तुम्हाला या गावचा ग्राम बैलपोळा हा आपला प्राचीन संस्कृतीचा एक भाग आहे परंतु बैलांची संख्या आणि बैलांच आपलं पालन पोषण आहे अल्पभूत गाव असल्यामुळं बैलांचं शक्य होत नाही आणि मग त्याला एक पर्याय म्हणून ट्रॅक्टर जो वर्षभर आपल्याला साथ देतो आणि आपण त्याच्यावर त्याच्यावर उपजीविका भागवतो म्हणून त्याला एक ऑप्शन म्हणून आपण हा बैल पोळा असं ट्रॅक्टर जेसीबी अशा पद्धतीने सर्व आप जे आपले जेवण आवश्यक बैल जे काम करतात तेच काम ट्रॅक्टर वर्षभर करतो जेसीबी करतो म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला गेले तीन वर्षापासून आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरा करतो आणि बैल पोळा हा आपला हिंदू संस्कृतीचा एक प्राचीन भाग आहे आणि तो परंपरेनुसार चालत आलेला आहे पण त्याला एक जोड म्हणून ही प्रथा बंद पडू नये काही दिवसांनी बैल पोळा कदाचित बैल कसारवाडीत राहणार सुद्धा नाही म्हणून त्याला एक पर्याय म्हणून काहीतरी आपली ग्रामीण प्राचीन जी संस्कृती चालू आहे ती आपण कायमस्वरूपी जतन ठेवायची म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीने पण त्याही भेदभाव न करता सर्व धर्म समभाव या हेतूने आम्ही हा अं बैल पोळा साजरा करतोय मी सर्व ग्रामस्थांना आपण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना मी या बैल पोळ्याच्या शुभेच्छा देतो मी बाळासाहेब बबलवाळ का सरा तो मला आज बैल पोळ्याच्या निमित्त भारतभूमी म्हणजे भारत देश हा कृषी प्रधान देश शेतकऱ्यांच्या विविधतेने दे या देशातील सर्व सण वार उत्सव विविधतेने नटलेल्या या देशात आज जो शेतकरी राजा बळी राजा आपण ज्याला म्हणतो ज्याच्या अख्या उभ्या देशाचा जो करता करिता ज्याला आपण अन्नदाता म्हणतो अशा शेतीमध्ये राबणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या जीवाची जिवलक सर्जा राजा चा हा तो उत्सव हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा देशभर होत आहे मी माझ्या गावच्या वतीनं माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं वरुण राजाला विनंती करतो आमचा बळीराजा हा कायम सुखी आणि समृद्ध राहू दे त्याचे दौलत त्याची समृद्धी वाढू दे त्याच्या शेतात पीक पाणी धान्य चांगल्या पद्धतीने उत्पादित होऊ दे आणि या देशाचा पोशिंदा बनून कायम माझा शेतकरी राजा तुमच्या पाठीशी कायम उभा राहील अशी मी सगळ्यांना या निमित्त शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम सर्व गावकऱ्यांचे अभिनंदन करतो या निमित्त सहभागी झालेले ट्रॅक्टर बंधू आणि सर्व शेतकरी काय झालं आपल्याक बैल पोळा साजरा होत असतो पण कालांतराने बैल राहिले नाही म्हणून ट्रॅक्टर पोळा काढण्यात येत आहे बैलांच्या जा जागी आपण ट्रॅक्टर पोळा जागा बैलांच्या जा जागी ट्रॅक्टरना जागा घेतलेली आहे आपण शेती कष्ट करून शेती मातीला आणि मातीला कष्ट करायला ट्रॅक्टर बैलाऐवजी अस सहकार्य चालू आहे त्या घामातून आपण पुढे चाललेलो आहे म्हणून आजचा पोळा हा एक दिवस ट्रॅक्टर म्हणून बैल म्हणून साजरा करण्यात कासाराजुमाला गावचे सर्व ग्रामस्थ विविध पद पदाधिकारी पत, सोसायटी आमक तमक सगळे सहकारी पदसंस्था वगैरे सगळ्यात सर्व संस्था हजर झालेल्या आहे कुणी राहिला असं नजर चुकीना निरोप देण्याचं त्याबद्दल मी दिर्गिरी माफ नमस्कार मी आज करमा आणि महाराष्ट्र बैलपोळा सण हा श्रावण आमोश्याच्या दिवशी साजरा केला के जातो मी प्रथमता महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना तसेच आमच्या कासारा धुमाला गावातील सर्व शेतकरी बांधवांना या बैल पोळ्यानिमित्त समस्त ग्रामस्थांच्या वतीने आज आमचे सर्व ट्रॅक्टर मालक यांच्या वतीने प्रथमतः मी शुभेच्छा देतो माझं नाव सका हरिकिशन सातपुते मी या कासाराध गावातील ग्रामस्थ आहे तसेच आमच्या या सर्व ग्रामस्थांनी जे शेतकरी ट्रॅक्टर मालक आहे सर्वांनी अत्यंत उत्साहात हा सण साजरा करण्याचं ठरवलं पूर्वी आमच्या गावामध्ये साधारणतः पन्नास ते साठ बैलजोड्या असायच्या परंतु आमच्या गावामध्ये जास्त गायी व्यवसाय असल्यामुळे बैल सध्या कोणी पाळत नाही आणि अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं या बैल या ठिकाणी संख्या कमी झालेली आहेत परंतु या गावातील आमचे ट्रॅक्टर मालक आहेत सर्व शेतकरी त्यांनी असं ठरवलं की आपण बैल पोळा या ठिकाणी साजरा करत जाऊ आणि गेले तीन वर्षापासून आमच्या गावातील सर्व शेतकरी बांधव सर्व ट्रॅक्टर मालक अत्यंत उत्साहात हा बैल आणि ट्रॅक्टर पोळ्याचा सण साजरा करतात आणि सर्व ट्रॅक्टर मालकांना बी मी शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो